Good morning. Ishika व्लॉगच्या आणखीन एका नवीन व्हिडिओ तुमचं खूप स्वागत. सो आज डे 2 आपला. रेडी झालो आहे. वाजले आहेत 7:30, 7:45च्या दरम्यान वाजलेत. आम्ही निघालो तर पंढरपूरला. थेट पंढरपूर जाणार आणि तिथून मग दर्शन वगैरे घेऊन मग आम्ही नेक्स्ट तुळजापूर करणार आणि मग आम्ही रिटर्न फिरणार आहोत. सो आम्ही सगळे रेडी झालो आहे, आम्ही निघालो आहे आता. हे बघा आमच्या मम्मी पिंका. चलो, let's go to Pandharpur. आलो आम्ही शेवटी पंढरपूरला. पंढरपूरला पोहोचलोय. चंद्रभागा नदी आहे बघा तिकडे. जरा दर्शन घेतो पहिले, पाय वगैरे धुवून शुद्ध होऊन मग आम्ही मंदिरात जाऊ. पाटीलवाडा सगळं तुम्ही बघितलं होतं. ती बघा नदी. लास्ट टाइम आपण जेव्हा आलो होतो तेव्हा त्या मंदिरांमध्ये गेलो होतो आपण. तेव्हा पाऊस नव्हता, पाणी एवढं भरलं नव्हतं नदीला त्यामुळे. पण आता पाणी भरलंय भरपूर, भरपूर प्रमाणात भरलंय पाणी.
नाही नाही काढतो.
काय काढायला पहिले पाहू दे.
विठ्ठल असतो प्रॉपर. विठ्ठल काढते.
हा, काढू दे ना पूर्ण, मी घेते. अर्धा मधून आली मी.
ममता, तुला ते विचारत. ममता.
हा.
पैसे किती सोडले सांगा.
210.
हा, अरे विचारायचं ना म्हणा, मला व्हिडिओ काढायचा होता. वा, किती छान लावलंय. कोणी लावलं? त्यांनी लावलं. अरे यांना पैसे द्यायचे. नाही, ते त्यांना लावून घेतलं ना सांगतो. ए, इकडे नका लावू, थांबा. इकडे पैसे देते. कोणता माझा काढ. ए!
आम्ही तुळजापूरला आलोय. बघा, मंदिर समोर आहे. तुळजापूरला पोहोचलोय, चालतो आम्ही. चला, तुम्हाला दर्शन दाखवते.
नाही रे बेटा.
आमचं दर्शन झालंय. देवीचं दर्शन झालं ना म्हणून? मस्त झालं दर्शन आमचं. दर्शन घेतलं. बघा, आमची मंडळी जेवायला बसलेत सगळे.
आता आम्ही चाललोय घरी आणि आता आमचं जेवण झालंय. आता आम्ही गाडीतून चाललोय साक्षी मावशीच्या मामाच्या घरी आणि आता आम्ही संध्याकाळी ट्रेन पकडून जाणार आहे घरी. स्टॅच्यू.
प्रति बालाजी महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे. तुळजापूरवरून निघाल्यावर ना थोड्याच अंतरावर आहे ते. सोलापूरला जाताना हायवेला लागतं. कधी आलात तुळजापूरला तर नक्की इकडे या आणि टेम्पलमध्ये येऊन दर्शन घ्या. महालक्ष्मी. आम्ही मामाकडे आलेलो आहोत, फ्रेश वगैरे झालोय, बसलोय आणि मी तुम्हाला दाखवते साक्षीची मामी, मामा आणि आजी. बघा, ही आहे साक्षीची मामी. ह्यांनी खूप हेल्प केली आम्हाला, मीन्स जस्ट लाईक मुलगी आम्हाला सर्वांना ट्रीट केलं. कुठल्याच पाहुणचारामध्ये त्यांनी कमी केली नाही. स्वतःच्या घरात राहिल्यासारखं फील आम्हाला आलं. मामींमुळे आम्हाला खूप सपोर्ट झाला सोलापूर फिरण्यात सुद्धा आणि सर्व गोष्टीत सुद्धा. मामाला दाखवते मी तुम्हाला आणि आजींना. ही आजी, सर्वांना नातींना आजी खूप महत्त्वाची असते. तशीच ह्या आजीने सुद्धा आम्हाला इथे आल्यावर खूप प्रेम केलं, खूप माया लावली. एखाद्या सख्या नातीसारखं आम्हाला सगळ्यांना जपलं, आमचे लाड केले. त्यासाठी खूप thank you आजी. मामा दाखवते मी तुम्हाला. हे बघा मामा साक्षीचे. मामांनी आम्हाला गाडीपासून सर्व रूट, ट्रेन वगैरे सगळ्यासाठी हेल्प केली. आमची ट्रिप सक्सेसफुल झाली ना ती फक्त मामांमुळे. त्याच्यामुळे मामा खूप thank you. आणि फॉर फूड, सकाळी मामांनी आमच्यासाठी स्पेशल सुशीला बनवली होती स्वतःच्या हाताने. आणि सुशीला म्हणजे इकडे सातारा सोलापूर साईडला कुरमुऱ्यांचा, म्हणजे आपण जसे कांदा पोहे करतो तसे ते पोह्यांच्या ऐवजी कुरमुरे टाकून आपण ते पोहे करतो. तो एक पदार्थ आहे, खूप छान लागतो आणि मामांच्या हातून तो खूप सुंदर झाला तो पदार्थ. आणि thank you मामा, आजी, सगळ्यांना thank you. आमची ट्रिप खूप छान झाली. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि आमचा व्लॉग कसा वाटला तर ते सांगा. Like, share.
चला गाईज, कसा वाटला ब्लॉग सांगा. ही आमची गर्ल्स गँग सगळी.
ए, इकडे दाखव, इकडे. हे दोघं राहिले. Stay tuned.
चलो.
बाय.
चलो.
आता आम्ही जाणार आहे आमच्या घरी. बाय.